मला ना अजिबात पावसात भिजायला आवडत नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. पण उगाचच आता शूटिंगसाठी म्हणून बाहेर आले. लोक कशी एवढी भिजायला जातात पाण्यात कोणास ठाऊक बाबा. मला एकदा मी कॉलेजमध्ये कधीतरी होते ना, तेव्हा मी लोणावळ्याला गेले होते, मला अजूनही आठवत आहे. तर तो लोणावळ्याचा धबधबा एक बघितला होता, ते पावसात भिजले आणि मग त्याच्यानंतर ते ओले चिंब दिवसभर कपडे, घरी आले, मग दुसऱ्या दिवशी आजारपण, आणि मग त्याच्यानंतर जो माझा मूड गेला ना तो गेलाच. म्हणजे पावसात लोक कसे भिजू शकतात हा मला खूप मोठा पडलेला प्रश्न आहे बरं का. आणि त्यात तर ना अलीकडं हे रील स्टार म्हणजे काय जबरदस्तच आहेत बाबा. काय त्या रीलच्या नावाखाली कुठंही कड्यावर जायचं, काहीही करायचं आणि स्वतःचा जीव धोक्यात घालायचा, स्वतःचा जीव धोक्यात घालायचा. आईवडिलांनी एवढं आयुष्यभर सांभाळलेलं असतंय, ते सगळं गेलं. स्वतःचं काय ते रील एक दिन 2 मिनिटाचं 1 सेकंदाचं रील, ते 15 सेकंदाचं काय त्याच्यातनं प्रसिद्धी, वेगळे वेगळे काय आनंद किती मिळतो मला माहीत नाही बरं का त्याच्यातनं, पण प्रसिद्धी आणि रीलला लाईक किती मिळाले याच्यासाठी हे सगळं करायचं. मला तर काय समजतच नाही, ह्या मेंटॅलिटीज लोकांची काही मला कळत नाही. मी आता हे उगाचच तुम्हाला <laughs> पावसाळ्यात मी गेले, पावसात एवढं दाखवायला एकच म्हणून मी इथं छत्री घेऊन आली. अजिबात म्हणजे अजिबात मला काय म्हणतात त्याला इच्छा नाही आहे पावसात भिजायची, आजारी पडायची. आणि नाही म्हटलं तरी हे बघा, शेवटी पावसात गेला धबधब्याखाली तुम्ही भिजणार दिवसभर, मग नाही म्हटलं तरी ते संपूर्ण चिंब चिंब. आणि बऱ्याच वेळेला तुम्ही जाता तेव्हा तिथं ओढे येत असतात, तिथं सगळं तो सगळा गोंधळ. समुद्रामध्ये गेलं तरी सुद्धा पाण्यात भिजतो आपण, आणि त्यानंतर ते सगळे वाळू काढायची. त्यामुळे मला ना पाण्याशी <laughs> पाण्यात एन्जॉयमेंटच होत नाही. लांबून बघून ठीक आहे, पण मला पाण्यात काही एन्जॉयमेंट होत नाही बाबा. काय तुम्ही मला काय वाटेल ते नाव ठेवलं तरी चालेल, पण मला अजिबात पाण्यात एन्जॉयमेंट होत नाही. मला हे सगळे आता सगळे जे व्हिडिओ बघायला मिळायला लागलेत ना, ते सगळे आता अशी ह्याचेच कसले पाण्यात लोक जात आहेत, कोण वाहून जात आहेत, कोण वरनं रील करतायत पाण्यात बसलेला, कोण वरनं उडी काय टाकतायत. असलं सगळं बघितल्यावर मला असं लक्षात आलं की मला नाही आवड आहे तेच बरं आहे. आणि मला आवड नसल्यामुळे कसं आमच्या घरातल्यांना पण कोणाला आवड नाही. कारण मग कसं होतं की आपण म्हणतो ना की ओ चला ना, चला ना, जाऊया ना, जाऊया ना, आणि म्हणून मग सगळेजण जातो आपण, मुलं बाळं सगळी मिळून. पण मला आवड नसल्यामुळे मी पण काय हट्ट करत नाही, चला पाण्यात जाऊया, पावसात जाऊया, मला नाही आवडत. मी म्हणते नको बाबा, ज्या दिवशी पाऊस नसेल त्या दिवशी, थंडीच्या दिवसात चालते, पण पावसाळ्याच्या दिवसात मला अजिबात म्हणजे अजिबात भिजायला आवडत नाही. आता हे सुद्धा मी माझ्याच घरच्या बागेमध्ये छत्री घेऊन आलेली आहे. ते सुद्धा बागा मागच्या बाजूला असे थेंब पडायला लागले, ते मला अजिबात आवडेना झाले. गार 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 गार. कशासाठी लोक पाऊस भिजू देत, भिजण्याचा जे आनंद असतो सगळ्यांना, नाही असं नाही आहे, पण म्हणून जीव किती धोक्यात घालायचा हो, त्याला काही लिमिट आहे की नाही? आणि जीव धोक्यात नुसता घालत नाही, जीवच जातात. हल्ली तर भदाभद भदाभद जीव जायला लागलेत. ते सगळं बघितलं ना की असं वाटतं की काय हे, त्या रील पोटी, प्रसिद्धीपोटी किती तो हव्यास, प्रसिद्धीचा हव्यासच म्हणायचा ना या सगळ्याला, की ते लोकांनी लाईक्स मारावे, छान छान म्हणावं, दोन चार जाहिराती मिळाव्यात आणि प्रमोशन्स मिळावीत, ह्याच्यासाठी जायचं. आणि तिथंसुद्धा जायचं, थंडीत जायचं बारके कपडे घालायचे, पावसात जायचं बारके कपडे घालायचे. मुलींचं तर ते की नाही बारके कपडे घालून करणं ह्याच्यातच इंटरेस्ट, सगळं सगळं इंटरेस्ट त्याच्यातच आहे. मला तर ते बारके कपडे आणि ते अंग बघून बघून ना अशी शिशारी यायला लागली, घाणच वाटायला लागली. सगळ्यांचं सेमच ना शेवटी, काय त्याच्यात बघायचं. ई अगदी घाण वाटायला लागली. ते काय वयाचा तर काही भान नाही, छोट्या पोरींच्या पासून अगदी म्हाताऱ्या बायकांपर्यंत सगळ्या जणी म्हणू नये पोटं दाखवत आपलं नाचत असतात. साड्या घालतील पण पोटं दाखवत नाचत असतात त्या रीलच्या पायी. बापरे, अवघड आहे बाबा, नको नको वाटते, घाण वाटते, घाण.
आणि ह्यांचे हे स्टंट, रीलचे स्टंट बघून, पूर्वी कसं मुलं करायची हे सगळे स्टंट, पण आता ह्या मुलीसुद्धा काय पाठीशी नाही आहेत, मागं नाही आहेत, सगळे असले स्टंट करतात. उड्या काय मारतात, कोपऱ्याला काय जातात, असं कड्यावर काय जातात आणि ते घसरून पडतानाचे त्यांचे व्हिडिओ बघून असं आपल्याला, मला तर वाटतं की हार्ट अटॅक येईल का काय आम्हालाच पटकन आ करून आम्ही सुद्धा ओरडतो तेव्हा. काय करतात खरोखर तुम्हाला सांगते, शी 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 शी. म्हणजे निसर्गाचं सौंदर्य म्हणण्यापेक्षा निसर्ग किती भयानक आहे आणि त्याचं रौद्र रूप दाखवत असतात सगळे. हे बघा माझं चांदण्यांचं झाड, आज तर तुम्हाला सांगते पांढऱ्या फुलांनी फुल्ल म्हणजे फुल्ल भरलं होतं, भरलं होतं, भरलं. आता सुद्धा भरलेलं आहे, पण किती दिसतंय मला माहीत नाही. बघा, हे बघा, भरलंय संपूर्ण झाड. हे बघा, परवा आता तुम्हाला म्हटलं ना मी कटिंग केली झाडाची, कटिंग केली, त्यामुळे ते इतकी उजेड यायला लागलं आणि सुंदर दिसायला लागले ना, काय मस्तच. हे बघा आमचं एक मोठ्याच्या मोठं फुलपाखरू दाखवतं, थांबा. हे बघा फुलपाखरू. <laughs> मज्जा मज्जा हो. हे अशी मजा करत हिंडायचं सगळं सोडून ते कशाला तडफडायला जातात आणि मरायला जातात आणि स्वतः मरतात ते मरतात. रेस्क्यू टीमला सगळ्यांना किती त्रास हो. रेस्क्यू टीम जी गेलेली असते त्यांचेसुद्धा जीव जातात. किती वाईट वाटतं, किती वाईट वाटतं की कुणाच्या तरी हौसेपोटी, बरं ते निसर्गाचा आनंद घेत नाहीत, हौस म्हणून जात नाहीत, फक्त फोटो काढायचे, रील करायचे, फोटो काढायचे, रील करायचे. हल्ली तर जीवन म्हणजे फक्त फोटो आणि रील्सच झाले. विचार करायला पाहिजे खरं तर. असंच जर का सगळ्यांचं व्हायला लागलं तर काय प्रगती होणार का नाही या देशाची? कारण सगळेजण उठतायत जातायत, आपलं घरातलं दाखवतायत, सगळं दाखवतायत, काय मोटिवेशनल नाही, इन्स्पिरेशनल नाही, वेगळे वेगळे कपडे घालायचे आणि करायच्या रील्स आणि ते बघायचे सगळ्यांनी. कशी प्रगती व्हायची? कोण शिक्षण घेणार असं व्हायला लागलं तर? शिक्षण घेतलेले मोठे मोठे, म्हणजे शिक्षण घेण्यासाठी प्रचंड अभ्यास करायचा, सगळं करायचं आणि त्या ठिकाणी ॲडमिशन मिळाल्यावर अगदी IITमधली लोकंसुद्धा आता ते करिअर सोडून रील्स करतायत. हे एकच मी उदाहरण दिलं, बाकी अशी अनेक उदाहरणं आहेत की फक्त सोशल मीडिया ह्याच्यावरती जग चाललंय आत्ता. काळजी करावीशी वाटते. अजून 10 वर्षांनी काय होणार आहे आपल्या देशाचं नाही, सगळ्या जगाचं काय होणार आहे असं वाटतं. छे, अवघड आहे बाबा. तर चला आज एक आता तुम्हाला माझा नवीन ड्रेस दाखवते. बघा छान आहे ना ड्रेस? बघा पाऊस गेलेला आहे त्यामुळे ड्रेस दाखवते. हा बघा नवीनच आहे. हां, आणि इथली डिझाईन खूप छान आहे, खूप मस्त. हे बघा, मस्त डिझाईन एकदम छान वाटतंय का? हवा सगळी गार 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 आहे, पायाला नुसतं गार लागतंय. या फरशा वाटतात खरं, खूपच गार. मी आज जाऊन चपला आणणार होते घरातल्या सपाता, पण दिवाळीच्या वेळेला मी आणल्या होत्या, त्या आठवल्या मला. म्हटलं बघूया, तर मस्त झाल्या या सपात्या, हलक्या लाईट वेट घरात घालायला. आत्ता जर का घरात चपला घातल्या नाहीत गारठ्याला तर मग काय खरं नाही, गुडघे जातात सगळे. त्यामुळे घरात चप्पल ही घालायलाच पाहिजे, इलाजच नाही. आता हे स्वयंपाकघर आहे पण तरी ही चप्पल घालणार, कारण ही फक्त घरातली आहे, ही बाथरूमची चप्पल नाही. बाथरूमला घालायची चप्पल वेगळी आहे माझी आणि ही घरात घालायची आहे. 100 वेळा काढायची आणि घालायची. जिथं तिथं हे असं ठेवावंच लागतं, जिथं तिथं जिथं तिथं पायपुसणी ठेवायची. भांडेचं पाणी पडतंय म्हणून इथं ठेवायचं. हे काय कमी असतात का कामं घरातली? चला आता भाजी निवडूया. निवडली की पालक निवडलेला आहे. आता हे बैलाला किंवा गाईला द्यायचं. लसूण घातलाय, काढलाय, आणि आता ही कोथिंबीर काढणार बसून. आज मामा नाहीत, मावशी, मावशी ना गायवाल्या मावशीना थांबायला सांगा. आहे हो, हे घ्या. आत्ता मी म्हणतच होते, आत्ता गाई किंवा तो येतोय ना बैलगाडीवाला, म्हटलं येतोय काय बघूया. चला, धुरकट धुरकट दिसायला लागले काय जरासं ह्याच्यामुळं. तर ठीक आहे, आता मी करणार आहे पालकची भाजी. आणि तुम्ही काय पालक दाखवता मग काय, नाहीतरी किती पालक भाज्या असतात, ज्या ज्या असतात त्या दाखवते. पालक आधी निवडून घेतला, माती लागली होती खूप, निवडल्यावर भरपूर धुतला, अगदी काय म्हणतात त्याला, जबरदस्त धुतला, अगदी त्यातलं पार व्हिटॅमिन्स निघून जाईपर्यंत एवढा धुतला, असा अगदी चोळून चोळून स्वच्छ. हां, आणि मग आता तो चिरलाय मस्तपैकी. लसूण, इथं लसणीची चटणी घेतलेली आहे, त्याच्यात मिक्स करायला काहीतरी व्हरायटी पाहिजे ना दरवेळेला. आणि हे कांदा जो आहे ना, हा संध्याकाळी आपल्याला भेळेला लागणार म्हणून ठेवला. आणि हा कांदा मी असा चिरला, का असा चिरला तर व्हरायटी म्हणून, काहीतरी जरा व्हरायटी पाहिजे म्हणून. आणि आज पीठसुद्धा जरा वेगळंच लावणार आहे, बघूया कुठलं हाताला येईल ते लावणार. डाळीचं पीठ लावणार नाही आहे, कारण की डाळीचं पीठ खाल्लं का नाही की गॅस होतात पोटामध्ये, म्हणून आता डाळीचं पीठ लावणार नाही. मग तांदळाचं आहे माझ्याकडं, ज्वारीचं आहे, गव्हाचं काय कोण लावत नाहीत.
तर धपाट्याचं पीठ आहे पण त्याच्यात गव्हाचं पीठ आहे. तर मग मला असं वाटतं की ज्वारीचंच लावावं आज, ज्वारी किंवा तांदूळ, बघूया काय हाताला येईल ते लावूया. माऊसाठी स्पेशल चपाती आता घालते त्याला. मगासपासून त्याचा आरडाओरडा चालला आहे. हा बघा दाखवते, ऐका त्याचा आवाज. हे बघा, चल घालते, चल चला. हे बघ घालते की खा की आता जरा पोटाला सुद्धा तुला जरा पाहिजे. सरडे बिरडे मिळत नाहीत वाटतं आता, पावसात जात नाहीस ना. धर खा, खा आता नुसती चपाती कोरडी खा. मगाशी दूध झालंय. तुम्ही म्हणता ना काय बाई पसारा, काय बाई पसारा. होय बाई, मला पसारा आवडतो. काय त्याच्यात एवढं मोठंसं घर असावे घरा सारखे असावा तिथे भरपूर पसारा, कळलं का? चला जरा तेल जरा मुबलक घातलेलं आहे, जास्तच होणार आहे आता, काय चविष्टच होणार भाजी, काय प्रश्नच नाही. थोडं मोहरी आपलं घालायचं म्हणून घालायचंच मोहरी बरं का, काही गरज नसते खरं याच्यात मोहरी घालायची, पण काय आपलं आहे समोर म्हणून घालून टाकायची. मोहरी मोहरी तडतडायला लागली. इथं काय आहे? हां अरे दही लावलं होतं नाही का काल. चला ताक करून टाकू आज. मग काय ताकातला पालक नको, पावसाळा आहे, ताकातला पालक नको. टोमॅटो चिरलाय ना आता, मग कशाला तो ताकातला पालक पाहिजे. चला चलो, हे काही जास्त शिजवा शिजवी करायचं नाही आहे हां आपल्याला. लसूण चटणी असली तरी 4 लसूण घालू, असेच घातले आज, गडबड झाली. चला असू दे. हळद थोडीशी तिखट घालूया, त्याशिवाय चव लागत नाही. आणि आता ह्याच्यात टाकणार सगळं लसणीची चटणी, एवढी सगळी ढीगभर. ओके. आणि आता टाकणार ह्याच्यात टॉमॅटो. टॉमॅटो कच्चाच ठेवणार आहे. हा बघा, हे असं सगळं मस्त मिक्स केलेलं आहे. अरे आपल्याकडे कोथिंबीर पण आहे, थांबा थांबा घालून टाकू. घेतलेली आहे. आता काय पावसाळाच आहे त्यामुळे मुबलक कोथिंबीर. चला मुबलक कोथिंबीर काढलेली आहे. हे बघा, हे अशी, काय ह्याला काय अर्थ आहे का? चला असू दे, अशी तर अशी. आता धुवून घेऊया.
आणि आता ती चुरडूया आणि टाकूया. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. <clears throat> भयंकर सुंदर, म्हणजे अफाटच सुंदर वास यायला लागला आहे. लसणीची चटणी टाकली ना आपण. हे जरा सगळं आपण कच्चंच ठेवलं आहे. चला, विसरायला नको म्हणून मीठ घालून टाकू उगाच, आणि नंतर विसरलं तर काय करायचं. माझ्याकडे आहे इथं पिंक सॉल्ट, घालून टाकू. काय याच्यात घातलं काय नंतर जास्त नको, हां मीठ काढता येत नाही नंतर. ठीक आहे, चला हा पसारा इथनं जरा आवरूया. ओके, चला आता हे सर्व त्याच्यात घालू. हे बघा, हे किती सुंदर दिसतंय बघा, दिसलं का हे किती सुरेख, वाव काय दिसायला लागलंय. आता याच्यात आपण ऑलमोस्ट सगळं घातलेलं आहे, फक्त आता पालक घालायचा. आज माझ्याकडे मेथी नव्हती मिक्स करायला, तर पालक घालायचा आणि आता परतायची भाजी. मला जरा ना शेंगदाण्याचं कूट घालायला आवडत नाही पालाभाजीला. मला आपलं उगाचच वाटतं की पालाभाजीची टेस्ट कळत नाही, त्यामुळे का कुणास ठाऊक मला वाटतं असं. त्याची ओरिजिनल टेस्ट आपल्याला कळली पाहिजे ना, है की नाही. मग त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घातलं का नाही शेंगदाण्याचं, की ती आपली शेंगदाणा आपलं सगळं स्वतःचंच साम्राज्य, शेंगदाणेच शेंगदाणे. आता तुम्ही रस्सा बिस्सा केला काय केला, शेंगदाण्याचं कूट घातलं का नाही की फक्त शेंगदाण्याच्या कुटाचा वास येतो सगळ्याला. त्यामुळं शेंगदाणा मी काय पालेभाजीला वापरत नाही. बाकीचे विटॅमिन्स मिळू देत की, सारखं आपलं ऊस सूट शेंगदाण्यातले प्रोटीन्स कशाला पाहिजे झालेत. तर आता आम्हाला ह्याच्यामध्ये पालक खाल्ला पाहिजे बरं का. मग तुम्ही म्हणाल किडनीच्या आणि पालक खावा का नाही, थोडा खावा हो, सगळं पाणी भरपूर प्या. आणि कुठं आपण एक पेंडी आणल्यावर दिवसातनं दोन्ही वेळेला मिळून आपण दोन दोन माणसं तीन तीन माणसं कोण असली तर मिळून खाणार. मोठा करते हा गॅस. कुठं आपण पालक का एवढा मग खाणार आहे का ढीगभर? उद्या लागेल की संडासला पातळ, 100 वेळा जायला लागेल. किती खाणार आहे तुम्ही? पण कधीही पालाभाजी किंवा कुठल्याही भाजीतला आयर्न जर का तुम्हाला मिळायचं असेल ना, तर आंबटपणा काहीतरी लागतो. तर म्हणून मग टोमॅटो, चिंच, लिंबू असं सगळं घालतो आपण, सॅलडमध्ये घालतो, पालेभाज्यांमध्ये घालतो, तेवढ्यासाठी घालतात. आंबटपणा नसेल ना तर ते शोषलं जात नाही आयर्न आपल्या आतड्यामध्ये. म्हणून कुठलीही पालेभाजी करा किंवा काही करा, मग त्याच्यात घाला किंवा नंतर सोबत प्या, ताक चालतो, किंवा लिंबू नुसता आपलं लिंबाची फोड नुसती तुम्ही जिभेवर टाकलीत तरी चालेल रस पिळून. म्हणजे एकूण त्यावेळेला जेवणात तुमच्या आंबट पदार्थ काही ना काहीतरी पाहिजे कंपल्सरी रोज. म्हणजे लिंबाची फोड रोज ठेवा, माझी आई रोज होते, रोज खायची लिंबाची फोड. जेवण झाल्यावरती एकतर पाण्यात पाणी प्यायची, त्याच्यामध्ये पिळून घ्यायची, नाहीतर सरळ मीठ आणि लिंबू असं जेवण झाल्यावरती टॉक टॉक असं करून खायची माझी आई लिंबाची फोड. तिला लिंबाची फोड पाहिजेच. तर आता पाणी आपोआपच सुटलेलं आहे, हे काय आपण घातलेलं नाही आहे पाणी, पालकातलं पाणी आहे हे आतलं. कारण भाज्या आता सगळ्या एकतर पावसाळ्यामुळं सगळ्या भाज्या पानचट, चव नाहीच फारशी भाज्यांना. त्यामुळं अगदी तुम्हाला सांगते, श्रावण घेवडा, दोडका ह्यासुद्धा भाज्या आहेत ना, चुकून जर तुम्ही पाणी कणभर जास्त वापरलं की एवढ्या पानचट होतात, एवढ्या पानचट होतात, चवच जाते, तुम्ही काय वाटेल ते घाला. त्यामुळे शक्यतो ह्या भाज्यांनासुद्धा वाफेवरच आत्ता पावसाळ्यात सगळ्या भाज्या त्या ओरिजिनल अंगातल्या म्हणजे भाजीतल्या अंगातल्या पाण्याने शिजल्या पाहिजे. आणि मग नाहीतर मग त्याच्यावरती झाकून ठेवा, मग ती वाफ सुटते आणि त्या वाफेवर शिजू दे. पण एवढं कोण करत बसणार, सगळेजण आपल्या दोडक्याला हू म्हणून पाणी वापरतात आणि लावतात कुकरला शिट्टी. काय त्यातलं पौष्टिक. सगळ्या भाज्या आजकाल सगळेजण असंच करतात. छोटे छोटे जेव्हापासून ते कुकर निघालेत की नाही तेव्हापासून हे चाललेलं आहे सगळं प्रकरण. छोट्या कुकरमध्ये सगळ्या भाजी करायची, पाणी घालायचं, दाण्याचं कूट, फोडणी सगळं घालायचं आणि मारायची शिट्टी. फक्त पीठ पेरून ज्या भाज्या असतात त्यांना शिट्ट्या मारत नाहीत, नाहीतर सगळ्याला शिट्ट्या मारतात हल्ली बायका बा, म्हणजे प्रेशर कुकरमध्ये शिजवतात. मग ते काय त्याचं सत्व राहणार आहे. एवढं पण जास्त शिजवायचं नाही हो. प्रेशर कुकरमध्ये म्हटल्यावर किती डिग्रीला गेलं ते. हे बघा आता हे कसं आपोआपच पाणी कमी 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 होत चाललेलं आहे, चाललंय की नाही. हे बघा तुमच्याशी गप्पा मारता मारता आता पडवळ म्हणा, दोडका म्हणा, श्रावण घेवडा म्हणा, इतक्या बीनस म्हणा, या ढीगभर सगळ्या भाज्या आता यायला लागलेल्या आहेत. या भाज्यांना पाणी घालू नका तुम्ही, त्यांच्या अंगच्या पाण्यावरच कणभर तेल जास्त सोडा की चालतंय, पण अंगच्या पाण्यावरच त्या अशा शिजल्या पाहिजेत.
आता जर का माणसं जास्त असतील तर आता तेल लावा, मग तेल नव्हे पीठ घाला. आणि माणसं कमी असतील तर आणि जरा पाणी आटू दे आणि मग पीठ लावा. तुमच्या घरात माणसं किती आहेत त्याच्यावर ठरवा. आता माझ्या हाताला आलेली आहे तांदळाची पिशवी, तांदळाच्या पिठाची, तीच लावूया. मस्त. हे बघ, एवढं छान लागतं ना तांदळाच्या पीठ लावलं तरी सुंदर लागतात भाज्या. बारीक केलेलं आहे, हे बघा बारीक केलं. भाज्या या परतायच्या असतात, तुम्ही म्हणू नका सारखं किती हलवता पदार्थ, ते काय आपल्याला खाना खजानामध्ये किंवा काय खवय्येमध्ये जायचं आहे काय पदार्थ न हलवता करायला. चव कळावी म्हणून. ह्याची चव बघा कसली सुंदर लागते. कोणतरी लिहिलं होतं मला हलवायची नाही म्हणे, बास झालं मग. मग काय लागलं तर चालतंय काय मग, एवढं कष्टाने सगळं करायचं आणि लागलं तर काय करायचं, खाली भाज्या लागणार नाहीत का? आता हे बघा, हे बघा, लागणारच ना भाज्या, हलवलं हे पाहिजेच, हलवल्याशिवाय एकजीव कसं होईल, हो का नाही? तर पदार्थ काही काही पदार्थ हलवावे लागत नाहीत, पण बहुतेक काही पदार्थ हलवावे लागतात, ते आपण करता करता शिकतो कुठले कसे किती हलवायचे काय. हे बघा थोडं थोडं लागणार ना, ते लागू द्यायचं नाही. हे बघा पीठ आहे ना ते शेवटी, त्यामुळे लागणार. मग खरवडून काढायचं. मग तुम्ही म्हणाल लोखंड जातंय काय, लोखंड जाईल, खरवडू नका. हे बघा आयर्नमध्ये करावं म्हणजे त्यातनं किती आयर्न जातंय पोटात, हा एक संशोधनाचाच विषय. हे बघा मस्त. आता आपण हे झाकून ठेवू. आता हे बंद केलेलं आहे, आता हे झाकून ठेवायचं आणि आता वाफ दरदरून वाफ सुटते आणि भाजी सुंदर फर्स्ट क्लास होते. चला तर आज आपण बघितली पालकची भाजी. कशी झाली हो पालक भाजी? छान झाली. त्याला मी लसणीची चटणी घातली आहे म्हणून म्हटलं. तर आज आता किती व्हरायटी आहे बघा जेवणामध्ये, दाखवते काय. षड्रस म्हणजे बॅलन्स्ड डाएट म्हणायचं ते ह्याला. हे बघा चपाती, तूप आहे, मिरचीचं लोणचं आहे.
मिरचीचं लोणचं इतकं मस्त आहे ना. तुम्हाला हवी तर लसणीची चटणी घ्या. प्रोटीन्स आहेत, म्हणजे डाळ आहे, आमटी आहे, चवाळी आहे आणि आत्ता केलेली आपण पालकची भाजी आहे, औषधाची गोळी आहे. बघा, बॅलन्स डाएट. आणि याच्यात भात. तुम्हाला लसणीची चटणी घ्या की हवी असली तर आवडती. चला तर आता आपण पहिलं मला जरा आवडतं म्हणजे तूप आणि चपाती खायला मला फार आवडतं. घरगुती तूप मस्त लागतं, घरी काढायचं तूप.